नमस्कार मित्रांनो, पुण्यातील सर्वात श्रीमंत उमेदवार, कोट्यवधी रुपयांची BMW, Mercedes, 1.75 kilo सोने आणि बरंच काही. काय आहे ही पुण्याची बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात भारतीय जनता पक्षाकडून माजी राज्यमंत्री, खासदार, आमदार यांच्या कुटुंबातील व्यक्तींना उमेदवारी देण्यात आली आहे. आपल्यानंतर पुढची पिढी देखील राजकारणात राहावी यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. पुणे महापालिकेच्या निवडणुकीनंतर भाजपकडून उमेदवारी मिळालेल्या माजी खासदार, आमदार आणि महापालिकेच्या निवडणूक विभागाकडून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या माजी खासदार, आमदारांचा पुत्र, मुली, सुना यामध्ये सर्वाधिक श्रीमंत उमेदवार म्हणून वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे यांचा मुलगा सुरेंद्र पठारे यांनी बाजी मारली आहे. पठारे यांच्याकडून एकूण 271 कोटी 85 लाख रुपयांची मालमत्ता आहे. त्यापाठोपाठ खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार रमेश वांजळे यांची कन्या सायली वांजळे यांची मालमत्ता आहे. वांजळे यांच्याकडे 77 कोटी 65 लाख रुपयांची मालमत्ता आहे. महापालिकेची निवडणूक लढवताना उमेदवारी अर्जाबरोबर दाखल करणाऱ्या आलेल्या प्रतिज्ञापत्रातून ही माहिती समोर आली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत भाजपने 41 प्रभागातून 165 जागांवर उमेदवारी दिली आहे. यामध्ये मित्रपक्ष असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाला 9 जागा देण्यात आल्या आहेत. मात्र हे उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. उमेदवारी देताना इतर पक्षातील माजी नगरसेवक, पदाधिकारी तसेच माजी आमदार असलेल्या कुटुंबातील व्यक्तींना भाजपने उमेदवारी दिली आहे. महापालिकेच्या निवडणुकीसाठी इतर माजी आमदार, खासदारांच्या नातेवाईकांच्या तुलनेत सुरेंद्र पठारे यांच्याकडे असलेले चारचाकी वाहनांची संख्याही अधिक आहे. पठारे यांच्याकडे कोट्यवधी रुपये किमतीची BMW, Mercedes, Innova Creta अशा वाहने आहेत. पुण्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयापासून सुरेंद्र पठारे यांनी शिक्षण घेतले असून त्यांनी एमटेकची पदवी मिळवली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत ते पहिल्यांदाच नशीब आजमावून पाहत आहेत. महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर सुरेंद्र पठारे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहरातील एकमेव आमदार असलेले बापू पठारे यांचे सुरेंद्र चिरंजीव आहोत. सुरेंद्र यांच्या भाजप प्रवेशासाठी राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी विशेष लक्ष घातले आहे. सुरेंद्र यांच्या भाजपमध्ये प्रवेश व्हावा यासाठी मुख्यमंत्री फडणवीस आग्रही होते. त्यामुळेच पठारे यांच्यासह त्यांची पत्नी ऐश्वर्या पठारे तसेच आणखी एका नातेवाईकांना भाजपने उमेदवारी दिली आहे. मग इतर पक्षातील 25 जणांना भाजपची उमेदवारी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महापालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा झेंडा महापालिकेवर फडकण्यासाठी जोरदार प्रयत्न केला जात आहे. गेल्या निवडणुकीत चांगली कामगिरी न केलेल्या नगरसेवकांचा पत्ता कट करताना इतर पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या 25 जणांना उमेदवारी देण्यात आली आहे.
त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी पसरली असून निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या कामाचे हे बक्षीस आहे का, अशी विचारणा केली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भाजप हा पैशामागच्यांनाच उमेदवारी देतो का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.